पाव आतापर्यंत या दिल्लीला शेतकरी धडका मारतो आहे मारतो आहे तो अजूनही धडका मारतो आहे दिल्लीच्या सीमेवर तो उपोषणावर बसलेला आहे आणि या शेतकऱ्याला दिल्ली काही प्रवेश देत नाहीये साडेतीनशे वर्ष झाली शेतकरी दिल्लीला धडका देतो आहे मला आठवतं किंवा तुम्हाला इतिहास माहीत असेल की तोडो दिल्ली के कंगुरे म्हणत चारशे वर्षापूर्वी शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एका पंजाबी शेतकऱ्याने दिल्लीवर आक्रमण केलं होतं तेव्हा औरंगजेबाची सत्ता होती नमला आणि त्याने सारा माफी केली आज तोच पंजाबचा शेतकरी दिल्लीवर आक्रमण करतो आहे पण दिल्लीच्या सीमा आता आणखीच कठोर झालेल्या आहेत दिल्लीचे सुटकाटे आता अधिक टोकदार झालेले आहेत आणि दिल्लीचे खंदक आता अधिक जीवघेणे झालेले आहे हो असा हा शेतकरी जो धडका देतो आहे त्याच्यासाठी लिहिलेली जी कविता आहे दार उघड दिल्ली दार उघड दार उघड दिल्ली दार उघड बळी आला दारी आता दार उघड दार उघड दिल्ली दार उघड बळी आला दारी आता दार उघड पाताळ यंत्रे दार उघड काळ्या मंत्रे दार उघड दार उगड़ दिशा दाटके दार उगड़ उड़दे फटके दार उघ दार दिल्ली दार उघ बड़ी हलादारी आता दार उगड़ पताल यंत्र दार मंत्रे दार उघ आभा फाटके दार दिशा दाटके दार उघ उड़दे फटके दार उघ दार दिल्ली दार उघ बड़ी हालाघ अवलक्षण दार उघ दार उगड़ फटके दार नसीब फटके दार जन्मजात लटके दार उगड़ दिल्ली दार उगड़ बड़ी अलादारी दार अवलक्षणे दार उगड़ कुलक्षणे दार जन्मजात लटके दार उगड़ कालीस फटके दार नसीब लटके दार उगड़ दिल्ली दार उगड़ बड़ी अलादारी दार उगड़ पिटल होईल चांग दार उघड फिटल पांग दार उघड होईल चांग दार उघड झाली आहे बांग दार उघड जाईल जड दार उघड होईल अवघड दार उघड दार उघड दिली दार उघड बळी आला दारी दार उघड फिटल पान दार उघड होईल चांग दार उघड झाली पान दार उघड जाई जड दार उघड होईल अवघड दार उघड दार उघड दिल्ली दार उघड बळी आलादारी दार उघड दार उघड दिल्ली दार उघड बळी आलादारी दार उघड बळी आलादारी दार उघड